हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुमचा आजचा दिवस सुखासमाधानाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ होता संध्याकाळचा आणि संध्याकाळचे 6:30 वाजले होते आणि आम्हाला जायचं होतं संभाजीनगरला. आणि मग उबेर रिक्षा बुक केली आणि रिक्षा पण खाली आली होती सोसायटीच्या खाली ग्राउंडला. तर आम्ही खाली जाऊन सगळेजण गेलो. त्यानंतर थोडीशी पॅकिंग वगैरे केली होती, 2 बॅग झाल्या होत्या, त्या बॅग वगैरे घेतल्या आणि आम्ही निघालो गावाकडे. तर मी चालली आहे माझ्या सगळ्यात लहान्या सासऱ्यांच्या तिथे, कारण की त्यांच्या मुलाचा आहे साखरपुडा म्हणजे एंगेजमेंट. तर आम्हाला तिकडे जायचं होतं. आम्ही संध्याकाळचा प्रवास चालू केला. आम्ही म्हणजे संध्याकाळी निघालो का मग पहाटे पहाटे असं पोचतो आणि मग सकाळी प्रोग्राम होतो नाही का, काय जे असेल साखरपुडा एंगेजमेंट ते. तर त्यासाठी निघालो. मग आम्हाला जायला उशीर होणार होता. दादांसाठी स्वयंपाक करून ठेवला, दादा नव्हते येणार तर मग त्यांच्यासाठी स्वयंपाक केला आणि हे बोलले आपण जाताना बाहेर खाऊया. तर खूप दिवसानंतर आम्ही पण हॉटेलला जेवायला आलो आणि आमच्या इथूनच जवळच आहे बस स्टँडला जाताना आम्हाला हे हॉटेल लागतं. तर आम्ही इथं येत असतो आणि जेवण पण खूप छान असतं, प्युअर व्हेज असतं. आणि मग ऑर्डर वगैरे दिलं. हॉटेलचं नाव होतं आमंत्रण प्युअर व्हेज. तर इथं खूप छान जेवण असतं पूर्ण आणि व्हेजिटेबल असतं आणि आपल्या खिशाला परवडणारं पण असतं, जास्त महाग पण नसतं आणि भाज्या वगैरे पण टेस्टी असतात, प्राईज वगैरे पण कमी असतात. त्यामुळे आम्हाला हे हॉटेल खूप छान आणि चांगलं वाटतं. तर आम्ही इथं येत असतो. तर इथं आल्यानंतर मग थोडा टाईम होता, कारण की 7 वाजेपासून डिनर चालू होतं, रात्रीचं जेवण. तर चालू होण्याला वेळ होता आणि 10-15 मिनटं त्यांनी थांबवायला लावलं, कारण की नाश्ते चालू होतं, नाश्त्याचा टायमिंग चालू होता 7 वाजेपर्यंत. त्यामुळे ते बोलले तुम्हाला काय पाहिजे नाश्ता, तर म्हटलं नको नाश्ता वगैरे, डायरेक्ट जेवणच करूया. मग जेवणाला टाईम होता तर म्हटलं चला तोपर्यंत आपण एक छान असं छोटासा ब्लॉग बनवूया, कारण घरून निघताना काय ब्लॉग बनवायला जमलं नाही आणि सगळं पॅकिंग वगैरे आणि कुठं जायचं म्हटलं ना तर शूटिंग करायला वेळच भेटत नाही. सगळे आपापल्या कामामध्ये बिझी असतात. तर आम्ही पण थांबलो थोड्या वेळ. त्यानंतर मग आम्हाला फायनली आमचं जेवण येणार होतं. प्रांजलच्या पप्पांचे चालू होते सगळ्यांना फोन करणं गावाकडे, कारण की कोण येणार कार्यक्रमाला, कोण नाही येणार, त्यांचं सगळ्यांचं चालू होतं. मग आम्ही नाही तर बटर रोटी आणि पनीर तवा मागवला होता. तर छान अशी आमची भाजी वगैरे आली होती आणि जिरा राईस मागवलेला, तर जिरा राईस थोड्या वेळाने येणार होता. तर म्हटलं चला बटर रोटी आणि मस्त छान अशी भाजी, जेवण वगैरे करून घेऊ. नंतर मग आम्ही 10-10:30ला निघणार होतो तिथून. आरामशीर म्हटलं मस्त जेवण वगैरे करू, कारण की निघायला आम्ही सकाळपासून आवरून ठेवलं होतं, पण सकाळपासून काही ना काही शॉपचे कामं होते, सगळ्यांना कस्टमर वगैरे होते. त्यामुळे मग ते बोलले की जाऊ संध्याकाळी सगळे कामं वगैरे व्यवस्थित करून.
म्हणून आम्ही उशिरा निघालो आणि 7-8 वाजता जाऊन मग आम्हाला रात्रीचे 1-2 वाजता आम्ही पोहोचलो असू. त्यामुळे मग आम्ही थोडंसं लेट लेट सगळं निघत होतो तिथून. त्यानंतर आम्ही सकाळी पोहोचलो संभाजीनगरला 5 वाजता. नंतर माझ्या नणंदबाईकडे गेलो. तर तिथं गेलो, त्यांच्या इथं राहिलो, आंघोळी वगैरे केल्या आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो एंगेजमेंटच्या ठिकाणी. तर इथं एंगेजमेंट हॉल आहे, इथं सगळा प्रोग्राम एंगेजमेंटचा चालू आहे, साखरपुड्याचा. तर आमच्या इकडं ना का मुलीला नाव वगैरे विचारतात, त्याच्यानंतर मुलाला नाव वगैरे विचारतात. मुलीला नाव विचारण्यासाठी ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहे, नगरच्या ताई. तर ते भाऊ आणि ताई बसले होते नाव विचारायला आणि प्रांजल पण मधी मधी येत होती आणि आम्ही खूप लांब बसलो होतो, त्यामुळे आम्ही आहे ना थोडंसं झूम करून काढलं व्हिडिओ. लाईट वगैरे पण थोडे थोडे कमी होतं तिथं आणि त्यामुळे हा थोडासा नाही का असं अंधक अंधक दिसत असेल तुम्हाला व्हिडिओ. तर इथं आहे ना मुलीला चालू आहे ते साखरपुड्याचा विधी वगैरे जे असतो तो, नाव वगैरे विचारणं, परत सोनं नाणं वगैरे घालणं. त्यानंतर आहे ना इथं म्हणजे मुलीला जेव्हा हळदी कुंकू लावतात ना, तेव्हा मुलाकडच्या 5 सुवासनी असतात, त्यामध्ये ना आम्ही सगळ्यांनी ना कुंकू वगैरे लावलं होतं मुलीला, पण तो ब्लॉग काय कोणी घेतलाच नाही. आणि बाकीचे व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. इथं आहे ना त्यांचं वरमाला वगैरे झालं, आता एंगेजमेंट होणार आहे. झूम केल्यामुळे ना कॅमेरा थोडासा असं डगमगल्यासारखं होत होता, पण लांब असल्यामुळे ना सगळेजण पुढं बसलेले होते आणि मग लांबून व्हिडिओ घेतला, त्यामुळे बघा. तर ह्या या माझ्या जाऊबाई आणि हे ना प्रांजलच्या पप्पापेक्षा प्रांजलचे मोठे भाऊ आहे, तर भाया म्हणू शकतो आपण. तर हे माझे भाया आणि जाऊबाई आहे. प्रांजलचे पप्पा यांच्यापेक्षा छोटे आहे, तर आम्ही यांच्यापेक्षा छोटे आहे. तर असं आमचं इथले साखरपुड्याचा कार्यक्रम चालू होता. आणि इथं कार्यक्रम झाल्यानंतर आहे ना आम्ही जाणार आहे मम्मीकडे. मम्मीकडे गेल्यानंतर आहे ना परत माझ्या आजी सासूचं वर्षश्राद्ध पण आहे. तर मी 2 दिवस आता मम्मीकडे थांबणार आहे इथून जाऊन. तर इथून आहे ना आम्ही निघालो होतो 5 वाजता आणि त्यानंतर आहे ना मला 6-6:30ला आम्ही संभाजीनगरच्या बस स्टँडवरून आहे ना, त्यानंतर आम्ही डायरेक्ट मम्मीकडे गेलो वैजापूरला. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग तुम्हाला येईलच. तर हे आहे आम्ही सगळ्याजणी जाऊबाई. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन आणि छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.